बघा मुलांनो, आज आपल्याला एक छानसा असा खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव आहे लाडू चिवडा. काय नाव आहे? लाडू चिवडा. आता लाडू म्हटल्यावर अं, कुठे उडी मारायची आणि चि मुलांनो, आता आपल्याला हा खेळ खेळायचा आहे, चिवडा आणि लाडू. तर मग आता चिवडा म्हटल्यावर कुठे उडी मारायची आणि लाडू म्हटल्यावर कुठे उडी मारायची हे मी फळ्यावर लिहिलेलं आहे. बघा, फळ्यावर दिसत आहे, त्या पद्धतीने बरोबर अं, ज्या त्या ठिकाणी उडी मारायची. चिवडा म्हटलं की चिवड्याच्या ठिकाणी उडी मारायची, लाडू म्हटलं की लाडूच्या बाजूला उडी मारायची. येईल खेळ खेळता? हं? हं, चला एकदा सरळ उभे राहा सर्वजण. हं, आता खेळायला आपण सुरुवात करणार आहे. हां, चिवडा कुठं लिहिलंय माहिती आहे ना? चिवडा कोणत्या साईडला लिहिलं? इकडे. आणि लाडू कुठे लिहिलेले आहे? हा, मग तशी उडी मारायची. मी म्हणेल चिवडा तर तशी उडी मारायची त्या साईडलाच. समजलं? हां, चला आता खेळायला आपण सुरुवात करत आहोत. लाडू. फार लांब पण नाही उडी मारायची, हा, थोडी जवळच उडी मारायची, म्हणजे रांगही दिसली पाहिजे आपल्याला व्यवस्थित. चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, लाडू. हा, जय गेला, जय गेला. हा, तू पण गेला रे विनायक, तू पण गेला. हा, आता आता मध्ये बोलायचं नाही. हा, चिवडा. उडी मारताना बसायचं नाही देव. चिवडा. समृद्धी गेली, समृद्धी. लाडू, चिवडा, चिवडा. आईला उठ. आता लक्ष द्या इकडे. चिवडा गेला, अमर गेला. चिवडा, चिवडा, लाडू, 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 चिवडा. प्रणिती आउट. प्रणितीने उशीर उडी मारली. लाडू, चिवडा, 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 लाडू, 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 चिवडा, लाडू. हा, तिघं आउट झाले, ते तिघं आउट झाले. फक्त आराध्या आली आता त्याच्यात. चला, आराध्या जिंकली, आराध्या जिंकली, आराध्या जिंकली.